अदानी गॅस कंपनीची परवानगी मिळण्यासाठी धावपळ सुरू. फॉरेस्ट डिपार्टमेंट आमिषाला बळी पडणार का? अदानी गॅस कंपनीकडून पोहा, पिंजर, बार्शी टाकळी, अकोला या पद्धतीने गॅस पाईपलाईन टाकण्यात येत आहे. मध्यंतरी अदानी गॅस कंपनीने हजारो वृक्षांची कत्तल करत गॅस पाईपलाईन टाकलेली आहे. परंतु वर्तमानपत्र आणि न्यूज चॅनल तसेच काही पर्यावरण प्रेमींनी हा मुद्दा उचलून धरल्यामुळे या कंपनीने काही दिवस काम बंद ठेवले आहे. सध्या परिस्थितीमध्ये फॉरेस्ट हद्दीतून गॅस पाईपलाईन टाकण्यासाठी परवानगी मागतोय, परंतु या अदानी गॅस कंपनीला नेमकी कोणत्या मुद्द्यावर परवानगी दिल्या जाते याकडे सर्व जिल्ह्याच्या आणि पर्यावरण प्रेमींचे लक्ष लागलेले आहे. अदानी गॅस पाईपलाईनने अकोला जिल्ह्यात धिंगाणा घालून ठेवलाय. बेकायदेशीररित्या अनेक जिवंत झाडांची बुडापासून त्यांनी यापूर्वी कत्तल केलेली आहे. आता फॉरेस्टच्या जंगल हद्दीतून ही पाईपलाईन जात असल्यामुळे अदानी गॅस पाईपलाईनचे काही कार्यकर्ते परवानगी मिळण्यासाठी मोठी धावपळ करीत आहे. ही परवानगी मिळण्यासाठी लाखो करोडो रुपयांची उलाढाल होणार असल्याची चर्चा आहे. फॉरेस्ट डिपार्टमेंट या अडानी गॅस कंपनीला नेमका कोणत्या मुद्द्यावर परवानगी देणार आहे हे आता पाहावे लागणार आहे. फॉरेस्ट डिपार्टमेंट तसेच राज्य सरकारने या धिंगाणा घालणाऱ्या अदानी गॅस कंपनीला कोणत्याही परिस्थितीमध्ये परवानगी देऊ नये अशी मागणी अकोला जिल्हा, वाशिम, बुलढाणा या तीनही जिल्ह्यातील पर्यावरण प्रेमींनी मागणी केली आहे. या अदानी गॅस कंपनीने पाईपलाईनचे काम करत असताना हजारो जिवंत वृक्षांचा बुडापासून सत्यानाश करून टाकलाय. आणखी यांना परवानगी दिली जाणार तर हजारो वृक्षांचा सत्यानाश देखील होणार. या अदानी गॅस कंपनीपासून पर्यावरणाला फार मोठा धोका आहे. हे राज्य सरकारने आणि फॉरेस्ट कंपनीने ध्यानात घ्यावे अशी मागणी सर्व पर्यावरण प्रेमी यांनी केली आहे. या अदानी गॅस कंपनीला फॉरेस्ट डिपार्टमेंटने परवानगी देऊ नये अशी मागणी सुद्धा लोकांनी केली आहे. जर फॉरेस्ट डिपार्टमेंट परवानगी दिली तर त्याची पडताळणी लोकांना आणि पर्यावरण प्रेमींना करावी लागणार हे मात्र निश्चित आहे. प्रतिनिधी प्रदीप गावंड, अकोला जिल्हा प्रतिनिधी, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.